चंदनाचे वृक्ष तोडण्यास मनाई आहे. वन विभागाकडून अनेक अटींची पूर्तता केल्यानंतर काही प्रमाणात या वृक्षाचे दोहन करण्यास परवानगी मिळू शकते. महाराष्ट्राच्या शेजारील कर्नाटक राज्यामध्ये चंदनाचे वृक्ष मोठ्या प्रमाणात आहेत व सदर वृक्षांचा व्यावसायिक वापर करणे सुलभ आहे. महाराष्ट्रात चंदनाच्या वृक्षांची व्यावसायिक स्वरूपात लागवड करण्यास शेतकरी वर्ग धजावत नाही. त्यामुळे शेताच्या बांधावर, ओढ्याच्या किनारी, डोंगराळ भागात चंदनाची झाडे दिसून येतात. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, उत्तर दक्षिण अक्कलकोट, माढा, करमाळा, बार्शी या तालुक्यातील परिसरामध्ये चंदनाच्या झाडांची तोड झाल्याच्या घटना घडत आहेत. तसेच झाड पक्व झाले आहे की याचा शोध घेण्याकरता जमिनीपासून काही अंतरावर झाडाच्या खोडावरती गिरमिटने छिद्र पाडण्याच्या खुणा अनेक झाडांवरती दिसून येतात. चंदन हे मौल्यवान वृक्षांमध्ये गणले जाते. याचा उपयोग सौंदर्य प्रसाधने, अगरबत्ती तसेच रसायनांच्या निर्मितीसाठी होतो. त्यामुळे चंदनाच्या झाडाची अवैध तोड व चोरीच्या घटना घडतात. या घटना रोखण्यासाठी वनविभाग व महसूल विभाग आणि पोलिसांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. ग्रामीण भागातील चंदनाच्या प्रत्येक झाडाचे जिओ टॅगिंग करणे अपेक्षित आहे, परंतु या तिन्ही खात्याकडून कोणतेच प्रयत्न दिसून येत नाहीत, अशी खंत सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी व्यक्त केली.